नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आता जर पाहायला गेलं तर राज्याकडे लवकरच कमी दाबाची वाटचाल तर होणारच आहे. आता आता कुठे पाऊस होणार आहे ते देखील आपण पाहूयात. कुठे मध्यम होईल, कुठे जोरदार होईल, संपूर्ण अपडेट पाहायला मिळणार आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज आपल्या तालुक्याचा हवामान अंदाज व आपल्या जिल्ह्याचा हवामान अंदाज या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर आज पाहायला गेलं तर आपल्याला पावसाची शक्यता पंढरपूर, सोलापूर, इंदापूर भागापर्यंत चांगली पाहायला मिळणार आहे. मध्यम स्वरूपाची पाहायला मिळणार आहे. तुळजापूरच्या भागात देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच बार्शी, लातूर, उदगीर, अहमदपूर, परळी, केज, करमाळा, जामखेड, बीड, माजलगाव या भागात देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ थोडासा मोठा होईल, परंतु एकाच व्हिडिओत संपूर्ण अंदाज तुम्हाला पाहायला मिळेल. एकही जिल्हा सुटू देणार नाहीये व तालुके घेण्यास देखील प्रयत्न करणार आहे. अहमदपूरच्या भागात लातूर, शिरूर, अमतपालचा भाग असेल, औसा, निलंगाचा भाग असेल, धाराशिव, तुळजापूर, वैराग, सोलापूर, अक्कलकोटच्या भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक भागासाठी पाहायला मिळणार आहे, सर्वदूर नाही. माजलगाव, परभणी, नांदेड, जिंतूर, हिंगोली, पुसद, वाशिम, लोणार, उमरखेडचा भाग असेल या भागात देखील चांगली स्थिती. वाशिमच्या भागात मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार सरींची शक्यता आपल्याला अकोला, खामगावच्या जवळ पाहायला मिळणार आहे. कारंजामध्ये देखील ती स्थिती राहील. जळगाव, बुऱ्हाणपूर, अकोट, धरणी, अचलपूर, अमरावती, आर्वी या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस. तर खा इकडे पाहू शकता नंदुरबारचा भाग असेल, धुळे, शिरपूर, साक्री, नवापूर, आहवाचा भाग असेल या भागात आपल्याला मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळतील, जास्त जोर राहणार नाहीये ही शक्यता आज सध्या स्थितीला दिसून येत आहे. तसेच इकडे कोल्हापूर, सोलापूर, सांगली, साताराच्या भागात देखील आज मध्यम स्वरूपाचा पाऊस, एका दुसऱ्या ठिकाणी हलक्या सरी. पुण्यामध्ये हलक्या सरी होतील, जास्त जोर पाऊस धरणार नाहीये हे देखील लक्षात घ्या. मध्यम स्वरूपाचा पाऊस एका दुसऱ्या ठिकाणी होऊन जाईल. गोंदिया, गडचिरोलीचा भाग असेल, नागपूर, भंडाऱ्याचा भाग असेल, उमरेड, माकुना, देसाईगंज, गडचिरोली, चंद्रपूरचे काही भाग असतील या भागात देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस. तर गडचिरोलीच्या व नागपूरच्या देसाईगंज, उमरेडच्या, भंडाऱ्याच्या भागात थोडासा जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. वर्धा, आर्वी, अमरावती, यवतमाळ, वाणी, चंद्रपूर, आदिलाबाद, इकडे उमरखेड, पुसदचा भाग असेल या ठिकाणी आपल्याला हलका पाऊस पाहायला मिळेल, जास्त पाऊस नाहीये. हिंगोलीच्या भागात, बुलढाण्याच्या भागात तो ती स्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते असा अंदाज सध्या स्थितीला दिसून येत आहे. नाशिक जिल्ह्याची परिस्थिती हलक्या स्वरूपाची आहे, जास्त जोर राहणार नाही हे देखील अंदाज लक्षात ठेवा. धन्यवाद.